मी आदरणीय भैयासाहेबांना विनंती करतो.
सर सहस्ररश्मी या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन समारंभासाठी मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि ज्यांनी आपल्या परिसराचं, शहादा परिसराचं नाव जे आहे ते देशभर महाराष्ट्रभर पोचवलं असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय वारुदादा सोनवणे, सन्माननीय डॉक्टर विश्वास पाटील सर आणि उपस्थित सर्व शिक्षक, श्रोतेगण, बंधू भगिनींनो, इथं परिचय करून देत असताना शिवाजी सरांनी उपेंद्र राज देवडे सरांचा परिचय करून देत असताना म्हटलं की उपेंद्रचा अर्थच विष्णू म्हणून त्याचा अर्थ आहे आणि मला वाटतं हा विष्णू म्हणून अर्थ असल्यामुळेच ते उत्तम प्रकारे शंखनाद पण करतायत, संगीतात पण पार पारंगत आहेत, विविध प्रकारच्या कविता त्या करताहेत. आणि ह्या उपेंद्र सरांची भेट जी ही माझी दुसरीच भेट आहे. पहिल्या वेळेस ते आले फक्त हे कविता संग्रह प्रसिद्ध करण्यासाठी, असं एरवी ते श्रोत्यांमध्ये बसलेले होते. त्यांनी सांगितलं की सर, स्पोर्टचा जो कार्यक्रम होता त्यावेळेस आम्ही होतो, आम्ही तुम्हाला परिचित आहोत, पण ही माझी दुसरीच भेट आहे. म्हणून सरांनी जे शिवाजी सरांनी जो परिचय करून दिला त्याचं थोडं मला म्हणजे खरोखर त्यांनी इतक्या सुंदर शब्दामध्ये त्यांचं सगळं अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभं केलं की निश्चितच हा व्यक्ती जो आहे हा कवीच बनला पाहिजे, हे त्याच्यातून आपल्याला निदर्शनास येतं. तर उपेंद्र म्हणजे विष्णूचं रूप आहे आणि विष्णूचं रूप असताना देखील त्यांच्यासोबत संजय म्हणून बोरोडे सर आहेत ज्यांनी त्याला दृष्टी दिली आहे आणि बोरोडे सरांनी संजय म्हणून त्यांना दृष्टी दिलीच. त्याच्यानंतर जी रचना झाली, मॅडम इथं उपलब्ध आहे आणि म्हणून त्यांची कवितेची रचना झाली असावी आणि एकदा का रचना झाली तर संतोष आपल्याला होतो. डॉक्टर संतोष इथं आपल्यासोबत उपलब्ध इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्यासोबत अमोल असे प्रकारचे शिंदे सर, अमोल रत्न जे म्हणतो ते त्यांच्यासोबत आहे. आपण ज्याला महाराष्ट्रात दैवत मानतो असे शिवाजी नावाचे सर त्यांच्यासोबत आहे. तर इतकं सगळं घडून येताना निश्चितच तो व्यक्ती कवी असला पाहिजे ही शाश्वती म्हणजे हा विश्वास आपल्याला उत्पन्न होतो आपल्या मनामध्ये. आणि मी सरांना विचारलं होतं, ते आले होते, सर म्हटलं कवी मनाचा माणूस कसा हळवा असतो, तर म्हटलं शेतकऱ्यांकडे तुम्ही त्यांच्यावर काही कविता केली का बुवा, ते ती दृष्टी तुमच्याकडे आहे का असं मला पाहायचं होतं. कारण शिंदे सर असल्यावर कोणी बोलतच नाही, तेच बोलत होते, सर पण शांत बसले होते. म्हणून सर कवी आहे पण तुम्ही काही बोलत नाही आहात म्हटलं.
तर त्यांनी तुम्ही जर पाहिलं या संग्रहामध्ये तर शेतकरी, वारकरी शेतकरी हा कसा असतो, आपलं महाराष्ट्राचं जे दैवत आहे विठुराया, त्या विठुरायाच्या दर्शनासाठी हा वारकरी शेतकरी कशा प्रकारे तळमळत असतो याचं सुंदर विवेचन त्यांनी केलेलं आहे. तर एक म्हणजे हे सगळं जे दैवी त्यांचा योग नावामध्ये दैवत्व आहे, तर त्यांनी शेतकऱ्याची भूमिका देखील या देवाला ते कसं मानतात हे अतिशय सुंदर अशा प्रकारे मांडलेलं आहे. सर, खरंच तुम्ही म्हणजे जिल्हा परिषद शिक्षक इथं बरेच उपस्थित आहे, सगळे डॉक्टरेट आहेत. आमचे साळवे साहेब आहेत ज्यांनी जिल्हा परिषद शिक्षकांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्व घडावं म्हणून बरेच त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि यांनी उपेंद्र सरांनी की शिक्षक हा जिल्हा परिषदचा कसा विविध अंगी अष्टपैलू व्यक्तिमत्व असतं, तर आमची दृष्टी जी आहे त्यांच्याकडे पाहण्याची बदलण्याचा हा असा सुंदर त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यात ते यशस्वी झालेले आहे. मी त्यांना या काव्यसंग्रहासाठी या संकुलाच्या वतीने मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढे असे त्यांचे अनेक काव्यसंग्रह प्रकाशित हो ही अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
कविता हा समस्त साहित्य विश्वाला पडलेला एक तुडा असतो आणि ती एकाच वेळी रसिकाच्या मनातलं तंतोतंत कागदावर उतरवते आणि त्याच्यानंतर अवघड कोडी सहज उपलब्ध म्हणजे सोडवते आणि त्याच वेळी नवी कोडी जन्मालाही घालते. अशा पद्धतीचं कवितेचं हे सगळं असतं. मी आदरणीय या या पुस्तकाला ज्यांनी सुंदर अशी प्रस्तावना लिहिली आदरणीय डॉक्टर संजय कुमारजी बोरुडे यांना विनंती करतो की त्यांनी या पुस्तकाला शुभेच्छा द्यायच्या.
नमस्कार. आजच्या आजच्या सहस्ररश्मी या देवडे सरांच्या कविता संग्रहाच्या प्रकाशन सोहळ्याला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. या प्रक्ष प्रकाशन सोहळ्यासाठी सोनवणे साहेब, त्याचबरोबर पाटील साहेब आणि सर्व मंचावरील मान्यवर, कविता संग्रहाबद्दल सगळ्यांनीच बोललेलं आहे. माझी प्रस्तावना याला आहे या कविता संग्रहासाठी, आणि हे सर्व ऐकल्यानंतर असं वाटतं की आपण माझ्या हातून एक चांगली अक्षरभेट देवडे सरांना भेटलेली आहे असं मला वाटतं. कारण त्यांनी जेवढ्या अशा कविता वाचल्या नसतील तेवढ्याच मी वाचल्या. प्रस्तावना लिहिण्याबद्दल बोलणार आहे थोडंसं. सर बोदेगावचे आहेत, त्यांचं जन्मगाव पिंगेवाडी आणि माझी कर्मभूमी बोदेगाव आहे. त्याच परिसरामध्ये मी सध्या कार्यरत आहे.
योगायोगाने त्यांचे जे मित्र आहेत सचिन वडते, त्यांचं नाव घेणं मला इथं या ठिकाणी योग्य वाटतं. त्यांच्यामुळं माझ्याकडे ही प्रस्तावना लिहायला आली आणि त्यांनी मला विचारलं की देवडे सर माझे मित्र आहेत, तर त्यांचा कविता संग्रह काढायचा आहे, तर आम्हाला काय याबद्दल माहिती नाही आहे, तर काय करावं लागेल. आणि या कालावधीमध्येच रचना मॅडम आणि बोर्डे सर हे माझ्या परिचयाचे असल्यामुळे मी त्यांना म्हटलं की माझ्याबरोबरच्या सहकारी शिक्षिका आहेत आणि बोर्डे सर आहेत, तर आपण त्यांच्याकडं तुमचा सरांचा कविता संग्रह देऊ. तो त्या पद्धतीने आम्ही दिला. पण सरांना इतकी घाई होती की ते पहिल्याच वेळेस म्हटले की सर मला आहे ना शहाद्यावरून म्हणजे शहाद्यालाच प्रकाशन सोहळा करायचा आहे, माझ्या बदलीचं काम चालू आहे, आणि त्यांना खूप घाई होती. तर माझ्याकडे प्रस्तावना लिहिण्यासाठी आली, तर मी अगोदर म्हटलं मला वेळ भेटणार नाही, पण नंतर वाचल्यानंतर वाटलं की चला आपण लिहू. कालच मी बालभारतीतून आलो, माझ्याकडे तिकडे काम चालू आहे पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाचं. माझी म्हणजे येण्याची मानसिकता नव्हते, पण सरांचा एवढा आग्रह झाला की मला ते असं नको असा शब्द म्हणूच नाही असं वाटायला लागलं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, सचिन तर्किक सर मॅडमचे भाऊ आहेत, ते माझे चांगले मित्र आहेत. मला वाटलं ते पण येणार आहेत, पण त्यांचं काहीतरी लग्नाचं त्या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे ते आले नाही. तर मला असं वाटलं की आपण जायला पाहिजे. आणि सरांनी या कविता संग्रहामध्ये अनेक गोष्टीची गुंफण केलेली आहे. पहा, कविता संग्रह येत असतो, त्याच्यामध्ये कवी एखादी गोष्ट घेऊन किंवा थोडंसं त्याच्या आजूबाजूच्या गोष्टी घेऊन तो लिखाण करत असतो, परंतु सरांनी त्याला काही मर्यादा ठेवली नाही. जे सुचेल ते मांडत गेले. जे सुचेल ते मांडलं ना ते खूप चांगलं राहतं. जर तुम्ही बंद बांधून काही लिहायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये काही आशय भेटणार नाही तुम्हाला. तर सरांनी हे सगळं सोडून जे सुचेल ते मांडायला सुरुवात केली आणि खूप चांगल्या कविता, खूप काही शब्द, काही प्राचीन शब्द आहेत, बोर्डे सरांनी पण उल्लेख केला. सर माझ्याकडे ज्यावेळेस पुस्तक घ्यायला आले होते कविता संग्रह, त्यावेळेस मी त्यांना आवर्जून उल्लेख केला होता की सर तुमचं जे शब्द आहेत ते खूप चांगले आहेत. तर अशा पद्धतीचे शब्द मी सुद्धा काही काही नवीन ऐकले होते. तर आपण शिकल्यानंतर किंवा आपण बारीक सारीक गोष्टी पाहिल्यानंतर काहीतरी आपल्या हातून नवीन घडू शकतं. तर आज या ठिकाणी हा प्रकाशन सोहळा होतोय, यातल्या कविता बोर्डे सरांनी पण वाचून सांगितल्या, त्याच्याबद्दल त्यांना काही सूचना केल्या. तर पुढील काळामध्ये सुद्धा वाचन चालू ठेवून कशा या कविताचा चांगल्या झाल्यात यापेक्षा दर्जेदार, आणि आपलं ज्यावेळेस पहिलं पुस्तक येतं किंवा कोणतंही पहिलं पुस्तक येतं त्यावेळेस आपली जबाबदारी निश्चित वाढलेली असते समाजासाठी. कारण आपल्याकडं कोणत्या तरी गोष्टीवर भाष्य करण्यासाठी आपल्या आजूबाजूचे लोक पाहत असतात. कारण आपण फक्त आनंदासाठीच लिहित नसतो, तर आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या घटना घडतायत त्याच्याबद्दल आपण सुद्धा काय करत असतो की समाजामध्ये आपल्या लेखणीच्या जोरातून मांडत असतो. तर या संकुल, हा संकुल आहे वसंतराव नाईक यांच्या याच्यामधून मी गोरबोलीतून लिहितो, म्हणून या ठिकाणी माझ्या वडिलांनी, मी ऊसतोड कामगार यांचा मुलगा आहे. मी लिहायला सुरुवात तेव्हापासून केली. तर माझा बाप नेहमी असं म्हणायचा की, म्हणजे अगोदर गोरमाटीत बोलतो दोन शब्द आणि नंतर मराठीमध्ये, की बा बाप बाप नेहमी बाप मन केवतो तो की कोयता मत लहाते, बाप मन केवतो तो कोयता मत लहाते पेनलं, शिकीस तो राज करीस, शिकीस तो राज करीस, न तो तेरे तारे नशिबेर येसन सावकारे राहते रिय, न तो तार येसन सावकारे राहते रिय. म्हणजे काय, तर बाप म्हणायचा कोयता हातात घेऊ नकोस पेन घे, कोयता हातात घेऊ नकोस पेन घे, शिकशील तरच राज्य करशील, शिकशील तरच राज्य करशील, नाहीतर तुझ्या नशिबाची येसन ही सावकाराच्या हातामध्ये राहील. म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर त्याचबरोबर कावरे सरांनी सुद्धा मला सांगितलं की हे जे प्रकाशन सोहळा होणार आहे, सरांचं नाव सांगितलं आणि त्यांनी आवर्जून तुम्हाला बोलवलंय असं पण सांगितलं. परंतु माझ्या मागे खूप काम होते, पण मी म्हटलं चला आता आपण जाऊयाच आणि नवीन असं काहीतरी मला पण या ठिकाणी शिकायला भेटेल. रमेशजी महाले सरांचं नाव या ठिकाणी उल्लेख केला, तर मला माहित नाही कोणते आहेत ते. नमस्ते सर. त्यांचं खूप वाचन, पुस्तकांचं वाचन मी केलेलं आहे. मी बालसाहित्याचा बालसाहित्यावर लेखन करतो. सरांच्या बऱ्याच कथा मी वाचलेल्या आहेत. म्हणजे मी इथं आल्याचं मला साध्य झाल्यासारखं वाटतं की अशा एका बालसाहित्यातील समीक्षकाचं मला या ठिकाणी दर्शन झालं. सर्व हा त्यांचं वाचलेलं आहे. हा हा सोन सोनवणे सरांना सुद्धा भेटता आलं. म्हणजेच आपण कुठेतरी जातो, प्रत्येक गोष्टीमध्ये सरांनी पण सांगितलं की नकारात्मकता नाही ठेवली पाहिजे, तर सकारात्मक दृष्टीने आपण कोणती जरी गोष्ट केली तर त्याच्यातून आपण काहीतरी घेतो. कारण कवीला कोणी जर ओळख दिली आणि कवी म्हणून सांगितलं ना, ते लगेच लांब बाजूला जातात, ऐकणारे खूप कमी असतात, हे सगळे सांगत असतात. सरांना एक विनंती केली होती, आता ते परत माझ्याकडून सुद्धा रिपीट होणार आहे, बायकोसाठी काही नोंदी, कारण मी खूप वाचलंय ते, कारण मी दहा पंधरा वेळेस ते वाचलं, कारण मला समीक्षा करायची होती. मी वाचल्यानंतर त्यांना सांगितलं तुम्ही खूप चांगलं लिहिलंय म्हणलं सर, पण शेवटी शेवटी जे लिहिलंय ना ते तुम्ही अगोदर विचारलं होतं का? <laughs> तर ते म्हणले सर काय झालं, म्हणलं काय नाही, मी तुम्हाला नंतर सांगेन. तर हे मांडण्याचं धाडस सुद्धा पाहिजे, कारण व्यक्त होणं आणि आकृतीत बांधून व्यक्त होणं याच्यामध्ये बदल आहे. जे सुचलं ते मांडत गेलं तर खूप सुंदर कविता होते. सर अशाच प्रकारचं नवनवीन तुम्ही लिहित राहा. तुम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल मी तुमच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पहिलाच कविता संग्रह आणि त्या कविता संग्रहाच्या प्रकाशनाला आंतरराष्ट्रीय अशा पद्धतीचा लेखक उपलब्ध होणं हे सुद्धा मला असं वाटतं की खूप सौभाग्याचं काम आहे. आणि सगळं व्यासपीठ सगळं डॉक्टर लोकांनी भरलेलं आहे, जे मार्गदर्शन तुम्ही केलं आणि इतकी चांगली सुरुवात या कवितेच्या पुस्तक प्रकाशनाप्रसंगी होत असेल तर निश्चितपणानं त्यांच्या व्यक्तिमत्वाला धुमारे फुटल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतं. आणि यानंतर मी तुम्ही ज्यांची आतुरतेनं वाट पाहत आहात असे आदरणीय वारुदादा सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायचं.